Hello friend, good evening. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आज माझा ड्युटीचा पहिला दिवस आहे. बघा माझा चेहरा वगैरे कसा झाला आहे, कारण माझी तब्येत सारखंच खराब होई लागली. काय करावं काही कळत नाही आहे. मी आले इतक्या लांब जॉबसाठी, पण कसं होणार काय माहिती, कारण सारखंच दुखतंय माझं, सारखं डोकं तर लय दुखायला लागले बघा. काय बी म्हणा, बाईचं आयुष्य एकदा म्हणजे तिला तिच्या नशिबी नवरा चांगला नसला का तिचं आयुष्य नरकापेक्षा पण वाईट होतंय. मी प्रत्येक वेळेस हेच सांगत आले मी तुम्हाला, पण आत्ता पण मी तेच सांगते. आणि ज्या माणसासोबत माझं लग्न झाले ना, तिला अजिबातच माझं काही देखवत नाही. एवढं खालच्या थराला जाऊन फोनवर तर बोलते, बाय बाय बाय, लयच रुपयाची देणं ना घेणं. म्हणजे दहा वर्ष झालं, अहो लाज लज्जा वाटाय पाहिजे त्या माणसाला. अजून जोमात म्हणतंय की मी तुला काय करायचं ते कर, किती व्हिडिओ टाकायचे ते टाक, माझं कुणी काय वाकडं करू शकत नाही. खरं आहे ना, त्याचं कसं कोण वाकडं करीन? त्यानं ओळखली पोती आमची सगळ्यांची. आणि मी काम करून खाते, लांब लांब कामासाठी जाते, तर मला वाईट वाईट नाही तसलं बोलते. धंद्यावाली आहे, धंदा करते, पाप म्हणजे सांगण्यापलीकडं घाण घाण बोलते. एवढं घाण की मी कधी ऐकून मी डिप्रेशनमध्ये जाते. त्या माणसाला नक्की मला मारून काय भेटणार आहे काय माहिती. त्याला वाटतंय मी आत्महत्या करून मरावा, कुठं जॉब वगैरे नाही करावा, काय नाही, आम्ही उपाशी मरावा. म्हणजे मी काम नाही केल्यावर पैसे येणार नाहीत. माझ्या आईवडिलाची परिस्थिती गरीब आहे, आम्ही असंच गरिबीत सडून मरावा अशी त्या माणसाची अपेक्षा आहे. आणि दहा गेले दहा वर्ष होत आलं आहे, माझ्या आईवडिलाकडंच राहते मी. दोन लेकरांचा सांभाळ माझ्या आईवडिलांनी मला करू लागितला आणि जे बी काय माझ्याच्यानं होतं आहे नोकरी करून ते मी स्वतः करण्याचा प्रयत्न करायला लागले. मी खूप ठिकाणी जॉब केला, पुणे, हैदराबाद, अंबाजोगाई, अहमदपूर, लातूर, परळी आणि हे आता शेवटी कोल्हापूरमध्ये सध्या आले मी. खूप लांब आले. कोल्हापूर म्हणजे माझ्या गावापासून इथं पाचशे किलोमीटर आहे. तर इतक्या लांब अंतरावर मी जॉबसाठी आलेले आहे. पेमेंट काय एवढं पण नाही की मी इतक्या लांब येऊन राहू शकते, पण उदरनिर्वाह करणं सध्या सोपी गोष्ट नाही आहे. बघा माझे लहान लहान छोटे बाळ कुठं आहेत, गावाकडं, ती पण हॉस्टेलला, ना तर माझ्या आईपाशी आहेत आणि मी इतक्या लांब आले. किती माझ्या संसाराचा इचकुपा झाला आहे आणि त्याला मेन कारणीभूत हा माणूस आहे नीच. मगाशी फोन लावून काय म्हणतो माहिती आहे? आणि मी कॉल केला त्याला, सहज केला बरं का, म्हणला की बस ए मला फोन करू नको आणि तुझ्या उरावर काय दुसरी बायको आणली मी, दुसरी बाई आणली म्हणला. आणि जसं काय मला माहीतच नाही, पण ह्याने मला माहिती ना, ॲक्युरेट खरं सांगते मी रिअल, की ह्याने दुसरं लग्न केलं आणि ह्याच्या वाईट गुणांमुळं ती बाई राहिली नाही. आणि मला आता धमकवण्याचा प्रयत्न की मी लग्न केलं आहे.
पण मला सांगा, जो माणूस आठ आठ नऊ नऊ वर्ष स्वतःच्या बायकोला लेकराला टाकून देते, अरे ठीक आहे ना, मी मी पण काय नाही केलं, पण त्या लेकरांनी तर मुळीच नाही काय केलं. त्या निष्पाप लेकरांना शा सराप देते. ह्याच्या सरापानं काय म्हणतात, कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते, तसं ह्यानं शाप दिला म्हणजे गाय माझ्या लेकरांचं वाईट नाही होणार. देवाने जर माझ्या ताकद ठेवली, आता त्या परमेश्वराच्या हातात आहे मला कितपत चांगलं ठेवायचं आहे. असं तर मी सारखी आजारी पडायले, तर मी लेकरांचं नक्कीच कल्याण करून दाखवणार आहे. माझ्या लेकरांना मी कधीच रस्त्यावर येऊन देणार नाही. ह्या नीच नराधमानी जरी असं वाईट चितलं ना आमचं, तरी आम्ही मी त्यांचं वाईट कधीच होऊन नाही देणार. तर त्याला वाटतंय माझ्या लेकरांनी सध्या भीक मागावी, मी भीक मागावी. आमचं म्हणजे आम्हाला खायला आमचे झिंजी एकीकड चिंदी एकीकड व्हावा असं वाटतंय त्याला. मी फिरायला इकडं आले, फिराय म्हणजे माझ्या मैत्रिणीसोबत वगैरे. आता त्याला कोण माझे व्हिडिओ बघ म्हणला असले आणि बघतंय व्हिडिओ आणि व्हिडिओ बघून अंदाज लावतंय मी अशी आहे तशी आहे, कसल्या पण बायासोबत हिंडते, काही वाटतील ते बोलते तोंडाला येईन ते. मला सांगा, मी एक स्वाभिमानानं जगले आणि जगत आले. मला जर धंदा वगैरे काही करायचा असता तर मी माझं घरदार सोडून इतक्या लांब जॉबसाठी आले नसते. आणि फक्त काय होत असते हो जॉब करून, एकटी बाई काय करू शकते सांगा तुम्ही. दोन लेकरं शिकवायचेत मला, मला मुळीच जड नाहीत माझे लेकरं. मला अजिबात बोलावं सध्या वाटत नाही की मला त्यांचा त्रास आहे काय आहे, कारण मी त्यांना जन्म दिला आहे, नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवले, मला त्याची जाण आहे. माझा लय जीव आहे त्या लेकरांवर, कुणावर नाही पण लेकरांवर माझा लय जीव आहे. तर त्याच्यामुळे मी त्यांच्याबद्दल कधीच नाही वाईट बोलू शकत. मी त्यांच्यासाठीच एवढं लांब लांब पळायले. आता इथं मला उभारून काम करावं लागते एवढं नऊ नऊ घंटे, किती त्रास आहे बघा. आणि तब्येत तर सारखं खराब होती, माझं डोकं दुखतंय, चिडचिडपणा होतंय मला. पण मला नाविलाजानं हे सगळं करावं लागतंय. घरची खूप आठवण येते, पोरांची आठवण येते. आता उद्या आलाय रविवार, रविवारी लेकरं वाटच बघायची मम्मी येते. आता माझ्या लेकरं कुणाची वाट बघते सांगा ना तुम्ही, की आता माझी मम्मी येणार आहे, येणार होती आज रविवार आहे, किती त्यांच्या मनाला वाईट वाटतं ना. मग विचार करा ना मी कसं जगत आले असं आणि तरी बी तो नीच माणूस नराधम म्हणते की तुझे लेकरं तिकडं चुलीत टाक आणि तू बी तिकडं चुलीत जा म्हणला. असलं घाण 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 लय बाबा, हद्दीच्या बाहेर अर्वाच्य भाषेमध्ये खालच्या थरला जाऊन बोलणं, टॉर्चर करणं. तिथं पण मला रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढायचा, कशाने बी दगड म्हणायचा नाही, काठी म्हणायचं नाही. केस माझे केस तर किती होते, इतकाली केस उपटू उपटू त्याने माझ्या हातात दिले. एवढा अत्याचार करून बी तरी मला त्याने काहीच दिलं नाही, शेत नाही. माझं माझ्या बापाने एवढा पसारा दिलता ती सध्या नाही दिलेला मला.
एवढं करून, एवढं सगळं भोगून सध्या मी माझं आयुष्य मी स्वतः जगायला, एवढं आयुष्य माझं बरबाद करून, तरी पण ह्याला मला ह्याचा मला टॉर्चर करायचा काय संबंध आहे तुम्हीच सांगा. आणि ह्यानं पहिलं लग्न केलं, दुसरं केलं, आता तिसरं लग्न करायची मला धमकी देते. बरं करी नका, मला काय करायचं आहे, पण माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायची काय गरज आहे? ह्याला जमीन द्यायची नाही, नांदवायचं बी नाही, काय नाही. मग मी चांगलं राहिले, चांगले कपडे घातले, ह्या माणसाला का देखवत नाही? सोन्यासारखे दोन लेकरं जन्म देऊन त्यांना टाकून दिलं. म्हणजे ह्यानं असं केलं की एक बलात्कार प्रकरण केलं, बलात्कार करून दोन लेकरं पैदा केले आणि त्यांच्या म्हणजे खूप भ्रष्टाचारासारखं वागलाय तो. भ्रष्टाचारी माणूस आहे तो, हरामखोर, नीच. त्याचा बाप नीच होता, त्याची माय सध्या नीच आहे आणि त्याचं खानदान नीच आहे. त्यामुळे त्यांना हे सगळं सुचलं बरं का. माझ्यासारख्या चांगल्या सरळ साध्या पोरीवर अन्याय अत्याचार केले आणि आमच्या घर गरीब कुटुंबियांना बघून आमचा फायदा घ्यायचा प्रयत्न केला त्या लोकांनी. तरी बी आम्ही गोवावर धोंडा आणि अंगावर शितोडा घेत नाही. आम्ही त्या लोकांच्या नादी पण लागलो नाही. माझे आईवडील त्यांच्या टेन्शनमध्ये, मी माझं वडीत राहते, काम करत राहते, रील्स वील्स बनवत राहते. माझ्या परीनं मी माझं आयुष्य जगायले. शेवटी ह्यांच्या काय बापाचं आयुष्य नाही, माझं आयुष्य मला जगायचं. ह्यांनी वाटोळं केलं म्हणून मी हारले नाही, थकले नाही. माझ्या लेकरांसाठी मी उभी आहे आणि उभी राहणार. बस मला ह्या व्हिडिओमधून एवढा संदेश पोहोचायचा आहे की एवढा बी कसं असतंय, एखाद्याला एवढा बी त्रास नाही द्यावा. आत्तीची माती होती आणि जर तुम्ही एखाद्याला त्रासच दिला तेवढा तर तुमची बी माती व्हायला वेळ नाही लागणार काय. आणि काय भाड खाऊ, लग्न कर, दहा लग्न कर. मला इतका झिरो टक्के सध्या तुझ्याबद्दल दुःख नाही की तू लग्न करशील आणि माझं कसं होईल. मी तुझ्याविना जगू शकते हे मला कळून चुकलं आहे आणि तू मला काही देऊ शकत नाही हे सध्या मला कळून चुकलं आहे. मलाच नाही तर माझ्या लेकरा बाळांना सध्या देऊ शकत नाही. आणि लग्न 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 करतोच ना, लग्नाचा विषय ते तुझ्या खानदानात आहे, ते दहा दहा लग्न करायचे, माझ्या खानदानात नाही. माझं लग्न झालं एकदा आणि मला मुलं झालेत, माझी मुलं मोठी झालेत, मला त्यांचं अस्तित्व घडवायचे. अर्धा आयुष्य झालं तरी लग्न लग्न तुझ्यासारखे नीच प्रवृत्तीचे माझे विचार नाहीत, कळलं काय भाडखाऊ. आणि मला धंद्यावाली म्हणतो, तुझी आई धंद्यावाली, बहीण धंद्यावाली, त्यांना धंद्यावर बसविलंस म्हणून तुला बाकीच्या बाया तशा दिसतात, कळलं का? लायकीत राहा, लायकीच्या बाहेर जाऊ नको. तुझी लायकी सध्या नाही आहे मला बोलायची, कळलं का?